वाल्मिक कराडला केवळ अण्णा म्हणतात म्हणून वाल्मिक कराड या संपूर्ण केसमध्ये सापडले. वाल्मिक कराड निर्दोष असून त्यांचा संतोष देशमुख प्रकरणात कुठेही उल्लेख आलेला नाही. संतोष देशमुख यांच्या अपहरण आणि हत्येचा गुन्हा शिवराज देशमुख यांनी पोलिसात दाखल केलाय. त्यात सुदर्शन घुले, विष्णू चाटे, कृष्णा आंधळे, प्रतीक घुले आणि सुधीर सांगळे या सर्वांची नावं असून वाल्मिक कराडचं त्यात एकदाही नाव आलेलं नाही. फक्त आणि फक्त सुदर्शन घुले वाल्मिक कराडला कोणत्या ना कोणत्या कामांसाठी फोन करत असायचा. सुदर्शन घुलेच्या कॉन्टॅक्टमध्ये असल्याने वाल्मिक कराडला दोषी ठरवण्यात आलं. अण्णा म्हणजे फक्त वाल्मिक कराड नव्हे, संतोष देशमुखांनाही अण्णाच म्हणायचं हे कोर्टाने ध्यानात घ्यावं. त्यामुळे वाल्मिक कराड यांच्यावरचा मकोका रद्द करून त्यांना निर्दोष सोडण्यात यावं, हा होता वाल्मिक कराड यांच्या वकिलांचा युक्तिवाद. धनंजय मुंडेंची कृपा म्हणावी की 2000 कोटींच्या संपत्तीचा धाक माहिती नाही. वाल्मिक कराडवर संतोष देशमुखांचा मुख्य गुन्हेगार म्हणून अजून तरी ठरवण्यात आलेलं नाही. आंदोलन करून उज्ज्वल निकमांसारखे प्रभावी वकील संतोष देशमुखांना न्याय मिळवून देतील असं वाटलेलं, पण वाल्मिक कराडचे वकील वरचढ दिसताना आढळत आहेत. सुदर्शन घुले हाच टोळीचा म्होरक्या आहे आणि त्याने आणि त्याच्या टोळीतल्या टवाळखोर पोरांनी संतोष देशमुखांची हत्या केली हे संपूर्णपणे आता स्पष्ट आहेच. अनेक डिजिटल पुरावे, घटनास्थळांवरील सदोष पुरावे असूनही संतोष देशमुख प्रकरणात तारीख पे तारीख आणि त्या तारखांमध्येही महत्त्वाचं काहीच घडताना दिसत नाही. पण न्यायव्यवस्था आहे, इथे उतावळेपणा चालत नाही. आरोपींनाही स्वतःचा बचाव करण्याची संधी दिली जाते आणि त्याचाच फायदा वाल्मिक कराड आणि त्याचे वकील करतायत. खंडणी मागायला गेलेल्या आवादा कंपनीत सुदर्शन घुले आणि त्याच्या टोळक्यांनी आधी वॉचमॅनला मारहाण केली, नंतर सरपंच संतोष देशमुखांनी मध्यस्थी केली आणि सुदर्शन घुले आणि त्याच्या टोळक्याला तिथून हुसकावून लावले. शिवाय खंडणीही मिळू दिली नाही म्हणून बाप तो बाप होता आहे असं म्हणत संतोष देशमुखांची प्रचंड यातना देऊन हत्या केलेली. हातपाय तोडा पण मला लेकरांसाठी सोडा असं संतोष देशमुखांनी विनवणी करूनही त्यांच्या तोंडात लघवी करणे, छातीवर उड्या मारणे, जीव जाईना म्हणून बरकड्या मोडणे असा प्रचंड हाल करून त्यांचा जीव घेतलेला. तेवढंच नव्हे, व्हिडिओ करून फोटोज काढून व्हॉट्सअप ग्रुपलाही पाठवत होते आणि ही खंडणी वाल्मिक कराडसाठी गोळा केली जात होती हे स्पष्टच होतं. याचा खरा मास्टरमाइंड वाल्मिक कराडच होता, पण हळूहळू वेळ बदलत गेली आणि पुढे जनाक्रोश कमी होत गेला. वाल्मिक कराड वाचण्याची एकही संधी सोडेना. त्याने खंडणीद्वारे 2000 कोटींची अवैध मालमत्ता गोळा केली, पण ती 2000 कोटींची अवैध मालमत्ता अजून तरी जप्त करण्यात आली नाही. धनंजय देशमुख, संतोष देशमुखांचे भाऊही आता मॅनेज झालेले दिसत आहेत, तसा आरोपही होतोय. राजकारणी लोक संतोष देशमुखांना घरं बांधून देऊन, मुलांना सैनिकी शाळेत मोफत शिक्षणासाठी पाठवून, वैभवी देशमुख जी संतोष देशमुखांची कन्या तिला डॉक्टर होण्यासाठी मदत करून ही केस मागे पाडतायत असं दिसतंय. संतोष देशमुखांची उणीव भरून काढतायत माहिती नाही, पण वाल्मिक कराडला फाशी होणारच असं म्हणणाऱ्यांनी हा विचार सोडून द्यावा. वाल्मिक अण्णांना कारावासासारखी शिक्षा मिळणार आणि 2000 करोडोंची संपत्ती असणारा वाल्मिक अण्णा जेलमधूनच सूत्र हलवणार हे आता निश्चित आहे.